जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बखर कथा. कथा 136. सेवेकऱ्यास उपदेश. एके दिवशी स्वामी महाराज रामाचे देवळात असता आकाश ढगांनी व्याप्त होऊन जिकडे तिकडे पावसाची गर्दी झाली. इतक्यात स्वामी महाराज म्हणाले, मेना लाव. मंडळींनी प्रार्थना केली, महाराज पाऊस पडत आहे, लोक भिजतील. ते महाराजांनी ऐकले नाही. भर पावसात मेना निघाला. लोक सगळे भिजले. महाराज हसत हसत, इंद्र महाराज चले इदल में, बिजली चमके बादल में, असं गाणं गुणगुणू लागले. ते खासबागेतून चोळप्पाचे घरी आले. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी खासबागेत असून 50-50 लोक जवळ होते. महाराज सर्वांस म्हणाले, चला तुम्हाला एक मोठा मनुष्य दाखवतो. हे ऐकून सर्व लोक स्वामी महाराजांचे पाठीमागून निघाले. ते एका वारुळाजवळ जाऊन उभे राहिले. नंतर काही वेळाने एक मोठा नाग, ज्याच्या अंगावर केस होते असा, आतून बाहेर निघाला आणि जाऊ लागला.
त्याला काही पावले स्वामी महाराज पोहोचविण्यास गेले आणि म्हणाले, हा मोठा मनुष्य आहे बरे. नागास नमस्कार करून सर्व लोक व श्री समर्थ परतले. केव्हा तरी महाराज म्हणत, कुग्रामवस्ती कुलहीन सेवा. तसेच संगती संगदोषेन सतीच मतिविभ्रमा, एक रात्र प्रसंगेन काष्टघंटा विटंबना. लक्ष्मी माझी गांड धुवत होती, असेही कधीकधी स्वामी महाराज म्हणत असत. कथा 137. पांडुरंग बापूजी जाधवरावांस पुत्रप्राप्ती. पुण्यात एक पांडुरंग बापूजी जाधव नावाचे गृहस्थ होते. त्याचवर ईश्वरी क्षोभ होऊन 2 महिन्यात त्यांचे 4 मुलगे वारले. पुढे त्यांना संतान नसल्याकारणाने अतिशय दुःख होत असे. त्यांचे कुटुंब भागुबाई भाविक असल्याकारणाने एक दिवस तिने श्री समर्थांचे चरित्र ऐकले आणि तेव्हापासून तिची भक्ती स्वामीचरणी बसली. सदा सर्व काळ स्वामी महाराजांचे ध्यान व मुखाने नामस्मरणाचा क्रम बाईने सुरू केला. एक तस्वीर घेऊन ती त्याची नित्य पूजा करी. तिच्या ध्यानाचे वेळी तिला कोणी व्यत्यय आणला तर तिला मोठे दुःख होत असे. असे असता एक दिवस रात्री झोपेमध्ये बाईच्या स्वप्नात श्री समर्थ येऊन, तुला मुलगा दिला तर तू मला काय देशील, असे स्वामी महाराजांनी विचारले. मग बाईने जवाब दिला, महाराज, मुलगा आपल्या चरणांवर घालून त्याला ब्रह्मचारी करीन. 200 ब्राह्मण अक्कलकोटास जेवू घालीन. हा स्वप्न दृष्टांत झाल्यावर बाई काही दिवसांनी गरोदर राहिली. मग त्या उभयंताच्या आनंदास काय विचारावे. 7 महिन्यानंतर एक दिवस बाई अस्पर्श झाली. त्या योगाने तिच्या मनात भीती निर्माण झाली. तिने मग समर्थांची प्रार्थना केली, स्वामी महाराज, मला दगा देऊ नका. मजकडे चांगले लक्ष द्या. माझे गणगोत, माझे आईबाप सर्व काही आपण आहात. मग रात्री पुन्हा दृष्टांत झाला, घाबरू नको, मी आहे.
पुढे 9 महिने झाल्यावर चैत्र शुद्ध 12 शके 1716 रोजी बाळंत होऊन तिला पुत्र झाला. काही दिवसांनी बाईस दृष्टांत झाला की स्वामी महाराज केळीच्या मखरात बसलेले असून दोन सेवेकरी जवळ सेवा करीत आहेत. बाईस महाराज म्हणाले, मुलगा झाला, आता आम्हा सांगितल्याप्रमाणे दिले पाहिजे, असा दृष्टांत झाला. असो, ती उभयंता पुढे श्री स्वामी समर्थांची अनन्य भावाने भक्ती करू लागली. कथा 138. चोळप्पास 125 रुपये दिले. चोळप्पाने स्वामी महाराज अक्कलकोटास आल्यापासून श्रींची एकनिष्ठपणे सेवा केली. परंतु जीवाच्या बंधनाकरिता ब्रह्मदेवाने दोन वस्तू निर्माण केल्या आहेत, त्या कनक आणि कांता. असो, त्याप्रमाणे चोळप्पास द्रव्यलाभ झाला आणि श्रींचे सेवेत अंतर पडू लागले. पुढे काही दिवसांनी अशी काही चमत्कारिक गोष्ट घडली की एक वेळ महाराजांनी जवळ एक फडके पडले होते ते घेऊन त्याला गाठी मारल्या आणि अलख असे म्हणाले. त्याचबरोबर कोणी एक, कोणी दोन, कोणी पाच असे पैसे आणून त्या झोळीत टाकले आणि 125 रुपये त्या झोळीमध्ये जमा झाले. ती झोळी चोळप्पाचे स्वाधीन करून महाराज म्हणाले, चोळ्या, तुझे ऋण फिटले बरे. मात्र चोळप्पास स्वामी महाराजांच्या या बोलण्याचा काही अर्थ कळला नाही. चोळप्पास महाराजांच्या सेवेला लागल्यापासून सुमारे 60-65 हजार रुपये, काही रोख आणि काही काही जिन्नस मिळून इतके द्रव्य मिळाले. त्यात 125 रुपयांची कमी होती. बहुधा म्हणूनच महाराजांनी चोळप्पास शेवटचे आपल्या हातून 125 रुपये दिल्यावर थोड्याच दिवसांनी सरकारातून बंदोबस्त झाला. तो असा की एक कारकून, 3 शिपाई नेमून जे उत्पन्न होईल ते पंचांनी पाहावे आणि त्याचा योग्य तो खर्च करावा.
त्या दिवसापासून चोळप्पा व सुंदराबाई यांचा हक्क अगदी उडाला. इतर सेवेकऱ्यांप्रमाणेच यांनीही सेवा करावी. स्वामी महाराज एक सत्ताधीश आहेत. त्यांच्या इच्छेनेच सर्व काही चालावयाचे. हे जीव केवळ बाहुली आहेत. परंतु उगाचच मी मी म्हणून आपणास बंधन करून घेत सर्वजण आहेत. तो मीपणा सोडून जो कोणी श्री स्वामी समर्थांचे चरणांची सेवा करू लागला तो त्या मीपणाच्या झपाट्यातून मोकळा होतो. कथा 139. सीताराम पंत नेने. सीताराम पंत नेने गारोडे इथले राहणारे. आपल्याला रामाचा साक्षात्कार व्हावा म्हणून ते राम उपासना कडक रीतीने करीत असत. पुढे समर्थांची कीर्ती ऐकून ते अक्कलकोटास आले. महाराजांचे दर्शन होताच त्यांचे ते वैभव पाहून त्यांना अतिशय समाधान वाटले आणि मला आज राम भेटला असे त्यांना मनोमनी वाटले. मग माधुकरी मागून श्रींची सेवा करण्याकरिता ते तेथेच राहिले. त्यांनी सेवा अशी चालवली की नित्य माधुकरी आणून जेवावे आणि श्रींसमोर राम उपासनेची माळ घेऊन जप करीत बसावे. त्यात त्यांनी दुसऱ्या कोणाबद्दलही दुसऱ्या कोणाशीही इतर काही भाषण करणे अगदी वर्ज्य केले होते. असो, काही दिवस गेल्यावर एके दिवशी दोन प्रहरी त्यास स्वप्नात रामरूपाने दर्शन देऊन त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या सर्व स्वामी महाराजांनी निवारण केल्या. त्यांच्या मनाचे समाधान झाले. मग जागृत झाल्यावर जसा कोणी काही प्रत्यक्ष गोष्ट सांगून जातो आणि त्यांचे स्मरण राहते, अगदी त्याचप्रमाणे त्यांना स्वप्नात केलेल्या बोधाचे पूर्णपणे स्मरण राहिले. असो, नंतर काही दिवस तेथे राहून श्रींचा जय जयकार करीत आणि श्रींची परवानगी घेऊन ते आपल्या गावी परत गेले. कथा 140.
रामोपासक काशीकर स्वामी. एक स्वामी पूर्वाश्रमी काशीत राहणारे. त्यांनी मीमांसा, न्यायशास्त्र, वेदांत, मंत्रशास्त्र इत्यादी शास्त्रांचे यथार्थ अध्ययन केले. त्यांची बुद्धी विलक्षण तीव्र होती व स्वभावाने ते फारच निस्पृह होते. त्यांच्या अंगी 4-5 भाषांचे ज्ञान असून त्यांची मूर्ती वामनाप्रमाणे, शरीर तालीमबाज व सतेज दिसत असे. जगन्नाथ क्षेत्री त्यांनी संन्यास घेतला. हे विद्वान असल्या कारणाने आत्मनात्म विचारात आणि योगशास्त्रात त्यांना काही शंका होत्या, परंतु त्या शंकांचे समाधान व्हावे म्हणून त्यांनी पुष्कळ क्षेत्रात संन्यासी, विद्वान, योगी वगैरे लोकांस प्रश्न केले, पण त्यांचे समाधान होईना. या कृत्याबद्दल हे काशीकर स्वामी बरेच दिवस तीर्थयात्रा करीत फिरत होते. पुढे रामेश्वराच्या यात्रेस जाऊन परत येत असता मलबारात त्यांस एका रात्री असा दृष्टांत झाला की तू अक्कलकोटास ये. जागे होऊन अक्कलकोट कोठे आहे वगैरे शोध घेऊन त्यांनी लगेच काही विसावा वगैरे न घेता एकसारखे चालून शके 1799 पौषवंद्यात 11 रोजी सकाळी अक्कलकोटास ते आले. श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेताच ते इतके विद्वान असूनही त्यांना इतके प्रेम आले की त्यांच्या डोळ्यातून पाण्याचा एकसारखा पूर चालला होता आणि 4 घटका ते स्तब्ध उभे राहून साष्टांग नमस्कार करून स्वामींचरणी डोके ठेवून ते खाली बसले. पुढे ते एक महिना श्री स्वामी समर्थांजवळ होते. त्यांच्याबरोबर एक लहान भोपळा, 2 लंगोट्या, एक छाटी इतकेच काय ते निर्वाहाचे सामान होते. असो. मैदर्गी म्हणून गाव आहे. तेथे श्री स्वामी महाराज एक वेळ गेले असून गावापासून सुमारे 1 मैल नाथांचा मठ आहे. तेथे सकाळी 8 वाजता श्री समर्थ बसले असून जवळजवळ 10-20 सेवेकरी मंडळी त्यांच्याजवळ होती. हे काशीकर स्वामी स्नानसंध्या आटोपून दर्शनास आले. स्वामींचे दर्शन घेऊन ते उभे राहिले. तो त्यास अद्भुत चमत्कार दृष्टीस पडला.
तो तेच जाणोत, परंतु जवळच्या मंडळींस इतकेच दिसले की स्वामी असे का करतात? दंडवत घालावे, उभे राहावे, पुन्हा दंडवत घालावे, उभे राहावे, पुन्हा हात जोडून उभे राहावे, असे 10-5 वेळा झाले. अंग कापत होते, डोळ्यातून सारखे पाणी वाहत होते, घाम सुटला होता आणि दीनमुद्रेने ते श्री स्वामी समर्थांकडे पाहत होते. हा सर्व खेळ 2 घटका पावेतो झाला. ही बाह्यक्रिया जवळील लोकांनी पाहिली, परंतु उभयंतांची आंतरस्थिती काय झाली असेल ते तेच जाणोत. आणि त्या काशीकर स्वामींस काय दिसले असेल तेही तेच जाणोत. दोघांच्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही. ते स्वामी 4 घटका स्तब्ध खाली बसले. दुसरे दिवशी दत्तात्रय बुवा पुराणिक यांची गाठ पडली. तेव्हा काशीकर स्वामींनी आपल्या शंकेचे समाधान झाल्याचे त्यांना सांगितले. पुराणिक बुवांस मोठे आश्चर्य वाटले. काशीकर स्वामी थोडे दिवस श्री समर्थांजवळ राहून कोणाकडे निघून गेले. या गोष्टीवरून असे वाटते की काशीकर स्वामी आपल्या तपोबलाने शास्त्ररीत्या ज्या पायरीस जाऊन पोहोचले होते तिच्या पलीकडे जाण्याचा मार्ग दाखविणारा या भूमंडळावर कोणी नसल्याने आपल्यापाशी आणून श्री समर्थांस स्वतः त्यांना उपदेश करावा लागला. कितीतरी महाराजांचे हे कृपालुत्व. कोणी कुठेही असो, कोणाची उपासना, कोणाचा योग असे काही जरी असले तरी त्यास आपल्याजवळ आणून सर्वत्रांस त्यांच्या भक्तीनुरूप प्रसाद देऊन स्वामी महाराज त्यांना त्यांच्या वाटेस लावित असत. अशा प्रकारे स्वामी महाराज योगी, तपी, साधू, संन्यासी आणि सामान्य सेवेकरी या सर्वांवरच कृपावंत होत असत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.